आज पंजाबराव देशमुख यांच्या जयंतीनिमित्त एक महासंमेलन ठेवलेलं आहे. अमरावतीचे विदर्भाचे कृषी शेतकरी यांच्यासाठी सर्व प्रकारचे इथं साधन आहे. तर चला ते पाहण्यासाठी आपण आता जाऊया. तर चला हा आता इथं व्हिडिओ मी चालू करतो आणि मी ओम ओम के डेटासमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतो. तर चला मग जाऊया.
एका महिन्यात तेवढं तिथे चाललो मी.
सर्वप्रथम तुमचं सर्वांचं आजच्या व्हिडिओमध्ये मी ओम ओम के टेटसमध्ये स्वागत करतो. तर आपण डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या कृषी पर्यटन 2023 हे पाहण्यासाठी आलेलो आहोत. इथे खूप नवीन नवीन असे उपक्रम बनवून ठेवलेले आहे. हे झाडाचं काहीतरी उपक्रम आहे, तुम्हाला दाखवतो आणि काही माहिती मला माहीत असेल तर मी सांगेल, नाहीतर तुम्ही पाहू शकता.
शेतकरी
हे माती आहे आणि त्या मातीमध्ये झाडं लावलेले होते. आम्ही त्याला हात लावून पण पाहिला ते
ऐकून येत.
आणि खूप असं मनोरंजन वाटेल, पाहण्यासाठी चांगलं वाटेल असं खूप चांगलं असं बनवलेलं आहे. तुम्हाला समोर गेल्यावर माहीतच पडेल.
घेतले असेल काय कोणाला?
तर पहा, तर चाललो मी तुम्हाला दाखवण्याकरिता. तर चला मग पहा समोरचं काय काय आहे. तर चला, आम्हाला आतमध्ये जाण्यासाठी खूप असे एक एकरचा चक्कर मारून जा लागला आणि कपाशी लावलेली, त्या कपाशीच्या मंदामधून त्यांनी एक रस्ता बनवलेला होता जाण्याकरिता.
बघू शकता, अंकुश नावाची नाही, हलेश नावाची कपाशी होते. गेला हे आला.
तर चला चाललो मी, स्वतःचा व्हिडिओ बनवला पण त्यामध्ये आवाज टाकला नाही. तर चला, आणि खूप असे नवीन नवीन झेंडू, हे शेंदुरी कलरचे झेंडू, पिवळ्या कलरचे झेंडू, असे म्हणता म्हणतात. काही ह्या मिरच्या आहे वाटते, हो मिरच्याच आहे म्हणतात. काही खूप काही झाडं लागले त्या एका एकामध्ये. टमाट्याचं झाड दिसलं, वेल दिसला टमाट्याचा, मिरचीचा, वालाच्या शेंगाचा वेल दिसला आणि मुंगाच्या शेंगा पाहू शकता. खूप असे वेल दिसले. ते एका एकामध्ये त्यांनी असं काही बनवून ठेवलं होतं की ते एका एकरला चक्कर मारून गेले की सर्व काही पाहायला भेटेल. हे वालाच्या शेंगा आहे. तर दाखवतो समोर. तर हे कोण अंकुश प्रदर्शनी. मी आतमध्ये जाण्यापहिले पाहिलं की तिथं व्हिडिओ काढू देता काय, तेव्हाच कुठं काढला, पण त्यांनी काढू दिला. तर आता मेन सुरुवात झाली प्रदर्शनीला. तर हे पहिलं सेटअप म्हणजे तिथून समोरचा व्ह्यू दिसेल कसा आहे. तर
आपण कृषी प्रधानमध्ये आलेलो आहोत. आपण आता सध्या ट्रॅक्टर झोनमध्ये आहोत आणि ट्रॅक्टरबद्दलची सर्व माहिती आपण घेणार आहोत. तर चला तुम्हाला दाखवतो तर कसं कृषी प्रधान हे आहे. तर चला पूर्ण दाखवतो की कशा प्रकारे आहे. तर चला पाहूया.
आपण आता ट्रॅक्टर झोनच्या इकडे चाललेलो आहोत. असे 2-3 झोन बनवलेले आहे, त्यामध्ये त्याच पर्टिक्युलर विषयाबद्दल पूर्ण साधन सामग्री ठेवलेली आहे. आणि हे त्यांच्या रूमच्या दादाच्या मित्राचं दुकान, त्यांनी पण एक स्टॉल लावलेला होता. त्यांचा सोलर पॅनलचा होता, त्यांची ते सोलरवरची लाईट होती, ते आपल्याला सांगत होते, पण व्हिडिओमध्ये एवढा आवाज क्लिअर येत नव्हता काही कारणास्तव. आणि तर ते त्यांचं स्टॉल तुम्हाला दाखवलं. आणि त्याचसमोर वॉटर पंप, हे विहीर तशी ते टाकी आहे मलाही माहीत आहे, पण ते विहिरीमध्ये असं लावलं तर पाणी फेकते, मला एवढं माहिती आहे. वेगवेगळ्या प्रकारचे ट्रॅक्टर तिथे ठेवलेले होते, तुम्ही पाहू शकता वेगवेगळ्या प्रकारचे सामग्री. तर तुम्हाला दाखवतोच असे काही. हे काय मी फवारणी आहे की वखर आहे, मला तर याच्यात तर खूप नॉलेज नाही आहे, पण तुम्हाला दाखवण्याकरिता खूप काही नॉलेज घेतलं, तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करत आहे. तर हा व्हिडिओ सर्वात जास्तीत जास्त शेअर करा. आणि ह्या स्वतःचा ट्रॅक्टर कुठे वावरात चालवत आहे, हे समोरचं डोम म्हणजे चालवायसाठी. आणि हे एक ट्रॅक्टर टाईप वखर म्हणतात, हे चक्के बारीक ट्रॅक्टरचे, या पद्धतीचे पण सुद्धा ट्रॅक्टर आहे. खूप नवीन नवीन असे वेगवेगळे युनिक प्रकारचे ट्रॅक्टर आहे, खूप खतरनाक. आणि एक हा फवारणीचा ट्रॅक्टर आहे, फवारणी सुद्धा तुम्हाला दाखवतो कशी आहे तर पहा फवारणी.
त्याचसोबत तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल, मी एकूण एक गोष्ट टाकतो, म्हणजे नेमकी तिथं गेल्यानंतर मला काय काय देते ते माझ्या यूट्यूब फॅमिलीला सर्व माहीत पडलं पाहिजे. जे लोक जाऊ नाही शकत, बाहेर गावले आहे, ते अमरावतीला आले पण जाऊ नाही शकले आणि ते तर जाऊ शकत नाही, त्यांना सर्व माहीत असलं पाहिजे नेमकं तिथं काय आहे. म्हणून माझ्या व्हिडिओमध्ये कॉमेडीपेक्षा असं काय काय आहे तिथे हे पाहण्यासाठी माझे व्हिडिओ खूप हे आहे, कारण की मी एकूण एक वस्तू दाखवतो नेमकं तिथं काय काय आहे. तर त्यांनी प्रदर्शनी लावली होती, इथं बी बियाणं ठेवलेलं होतं सर्व प्रकारचं आणि ते एका एका टॉलमध्ये टॉलजवळ जाऊन तर नाही जमू शकत की व्हिडिओ काढू. आणि हे लहान ट्रॅक्टरचं टॉल होता आता इथे. आता इथून लहान ट्रॅक्टरचं चालू होणार आहे. लहान ट्रॅक्टर इथून नवीन नवीन वेगवेगळ्या प्रकारचे ट्रॅक्टर चालू होणार आहे. पण पहिला दुसरा, कारण की इथं मला खूप वेगवेगळ्या प्रकारचे ते शेतकरी बांधवांसाठी खूप महत्त्वाची प्रदर्शनी आहे. ही अजूनही 30 डिसेंबरपर्यंत आहे. 28 डिसेंबर आहे आजची, 28 डिसेंबरला चालू झाली, 30 डिसेंबरपर्यंत अजून पण नाही. कोणाला यायचं असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याचा पत्ता टाकतो. तसं हे मुळशी रोडवर आहे कृषी प्रदर्शन म्हणून पंजाबराव देशमुख यांची ही प्रदर्शनी आहे. हे दरवर्षी भरलं जाते, पण मला याच वर्षी माहीत पडलं. हे कार्टून सर्वांनाच आवडते. मी त्यांच्यासोबत एक व्हिडिओ काढला, फोटो काढला तुमच्यासाठी. कार्टून बनवलेलं होतं. लहान लहान मुलं येतात त्यांना खेळवण्यासाठी काही तर लागलाच. आणि चला याचसोबत आपण आतमध्ये जाऊया, आतमध्ये पाहूया काय काय. तर याचसोबत मला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि माझा व्हिडिओ असेच पाहत राहा आणि चालू द्या. हे शेतकऱ्या बांधवांसाठी ट्रॅक्टरला लागणारे उपग्रह, ट्रॅक्टरचे पूर्ण साधन सामग्री या टॉलमध्ये ठेवलेली होती. शेतामध्ये काय काय लागते म्हणून मी फोटो पण काढले. आणि तुमचं ही मशीन मला समजली नाही, ही वेल्डिंगसाठी उपयोगी आहे वाटते, वेल्डिंगचं काम होते या मशीनवर. तर मी फक्त तुम्हाला दाखवतो, मला माहिती नाही आहे. आणि हे अजून शेतातलं काम, आणि समोर समोर गेलो हे ट्रॅक्टर, इथेही ट्रॅक्टर दिसले मला नवीन नवीन प्रकारचे, तुम्हाला सुद्धा दाखवले आणि माझ्या व्हिडिओमध्ये पाहू शकता. आणि इथून मुलांसाठी आणि मुलींसाठी खूप महत्त्वाची गोष्ट म्हणजेच कुटी. मुली आणि मुलं दोघंही कुटी वापरतात. लुना म्हाताऱ्या माणसांसाठी, ह्या गाड्या तर मुलांसाठी, माणसांसाठी. आणि खूप अशी चांगली एक बाईक म्हणजेच हे मुलांसाठी बंग असा आवाज काढण्याकरिता खूप वेगवेगळ्या प्रकारचे. आणि हे बंदी टाईप टाली होती. मी पाहून आश्चर्यचकित झालो की हे कोण्या प्रकारची टाली आहे बा, काय काम करते. हे तर टाली माहिती आहे, हे साधी सिंपल. आणि हे ॲटो रिक्षावाले ॲटो चालवतात, रिक्षा चालवतात व्यवसाय करण्यासाठी. ही गाडी मला खूप आवडली. हे खूप काही नाही काही ना काही युनिक होती पाहजोगती. आणि हे मॅक्झिमा आणि वेगवेगळ्या प्रकारच्या गाड्या अशा प्रकारे हे ट्रॅक्टरचे. आणि हा थार नावाच्या गाडीवानी ट्रॅक्टर आहे. एक वेगळाच युनिक काहीतरी ट्रॅक्टर दिसला म्हणून तुम्हाला, आणि तो चालवणं चालू होता म्हणून व्हिडिओ काढला आणि तुम्हाला दाखवला. तर मला कॉमेंट्स बॉक्समध्ये सांगा ह्या ट्रॅक्टरचं नाव काय आहे, तुम्हाला माहिती असेल तर, कारण की मला नाव माहीत नाही. मला कोणातरी थार म्हणून सांगत ह्या ट्रॅक्टरचं नाव, पण थार नाही आहे वाटते.
अशा या खूप काही प्रदर्शनीमध्ये आपण पाहू शकता. हे आपण पाहणं झालेलं आहे, पाहू शकता. चला मग जाऊया आपण त्याच्यासमोर.
इथून चालू झालं पशुधन, म्हणजे पशुधन गायचे लाडके श्रीकृष्ण यांना खूप आवडते. इथे वेगवेगळ्या प्रकारच्या गाया. सर्वात पहिले तर हे दिसलं, मी पाहून आश्चर्यचकित झालो. चला माझ्या यूट्यूब फॅमिलीला दाखवतो म्हटलं. आणि मला यांचे नावं कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा, नेमकं काय म्हणतात यांना. मला नाव माहीत आहे पण मी सांगत नाही तुम्हाला. तुम्ही तर काही ना काही कमेंट्स बॉक्समध्ये माझ्यासोबत बोलत जा, म्हणजे मी त्याच्यावर तुम्हाला रिप्लाय देईल. तरच आपलं चांगल्या प्रकारे संभाषण होणार. मला ते खूप चांगली झाली काही ना काही बोलून. तर सांगा कसे काय, तर पहा. आणि या समोरसुद्धा खूप अशा चांगल्या प्रकारचे पूर्ण प्रकारच्या गाया, खूप प्रकारच्या गाया म्हैशी होत्या इथे. मी पूर्ण नाही घुमू शकलो, पण ऑलमोस्ट कमीत कमी पूर्णच घुमलो म्हणा, पण काही काही नाही घुमू शकलो. तर पूर्ण प्रकारच्या गाया, बैल बैल नाही, गाया दिसल्या. खूप असे वेगवेगळ्या युनिक प्रकारच्या गाया दिसल्या, तुम्हाला दाखवतो. आता पहा, असं वाटून असं आता असं गाय आहे की असं वाटतं की ते कुस्ती खेळायलाच जातात काय.
पहा, ह्या गायचं नाव काय आहे मला माहीत नाही, तर तुम्ही कॉमेंट्स बॉक्समध्ये टाका. शेतकरी बांधवांना याचे नाव नक्की माहीत असेल आणि ते मला नक्की सांगेल की याचं नाव काय आहे. लहान मुलांनासुद्धा नाव माहीत असेल तर ते आपल्या आईबाबाला विचारून, नाही माहीत नसेल तर आईबाबाला विचारा, तरी माझ्या कॉमेंट्स बॉक्समध्ये टाका.
पशुधन पाहिलेलं आहे. पशुधनमध्ये काय काय आहे ते पाहिलेलं आहे. तर चला जाऊया याचसोबत आपलं हे जे संपन्न झालेलं आहे. तर चला जाऊया.
किमान 2 व्याख्याने याप्रमाणे रत्नागिरी ते गडचिरोली अशा सर्व जिल्ह्यांमध्ये 125 व्याख्यानाचे आयोजन अतिशय चांगल्या प्रकारे करण्यात आले. या व्याख्यानाच्या आयोजनासाठी संस्थेचा मानस आहे आणि या प्रसंगी या ठिकाणी ज्या ज्या महाविद्यालयांनी यामध्ये संस्थांच्या महाविद्यालयांनी पुढाकार घेतला त्या सर्व महाविद्यालयांचे त्या प्राचार्यांचे मी या प्रसंगी आवर्जून उल्लेख करू इच्छितो आणि आभार मानतो. आदरणीय भाऊसाहेबांच्या शतकोत्तर रौप्य महोत्सवी वर्षात त्यांना आदरांजली अर्पण करणे हेतू भारत सरकारने रुपये 125च्या स्मृती नाण्याची निर्मिती करणे ही
चला अशा प्रकारे पूर्णच्या पूर्ण झालेलं आहे.
या कामाच्या मागं फायनान्स मिनिस्टर ऑफिसचा पाठपुरावा करण्यासाठी लावला होता आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये 27 तारखेला हे नाणं उपलब्ध झालं.
तुम्ही पाहू शकता. तर अशा प्रकारे पूर्ण झालेलं आहे. आणि चला पाहूया.
पुष्प प्रदर्शनी आणि हे पुष्प प्रदर्शनी पाहण्यासाठी मी तसं आतमध्ये गेलो, तसंच आश्चर्यचकित झालो. इथे खूप पूर्ण प्रकारचे सण, सर्वात पहिले पंजाबराव देशमुख यांचं हे दाखवलेलं आहे आणि इथून सुरुवात केली पूर्ण सणाची.
काय खेळता का कांदे?
सर्व प्रकारचे सण, सर्वात पहिला सण म्हणजे पंधरेची वाली, मंगळगौरी, राधे राधे, जन्माष्टमी, पोळा, गणपती उत्सव, महालक्ष्मी, दशरा, रावणाचं दहन, त्याचसोबत हे काय आहे दिसलं नाही मला काय, महालक्ष्मी पूजन, तुळशीचं लग्न, संक्रांती, पायाच्या फेवल्याचा सण मुला मुलींचा, पूर्ण प्रकारचे सण इथे दाखवले होते. आणि मी इथे सणचे फोटो तुम्हाला अपलोड करून दाखवलेच आहे. आणि खूप असं पाहण्याजोगतं दुसरं होतं. खूप प्रकारचे झालं, फुलं इथे लावलेले होते. फुलं एकूण एक प्रकारचं फूल या प्रदर्शनीमध्ये होतं. आणि यामध्ये तेव्हा मी आलो तेव्हा मनाला खूप अशी शांतता वाटली, कारण की एवढं मनोरंजन एका ठिकाणी भेटणं मुश्किल होते. सर्व प्रकारचे झालं होते इथे, तुम्ही पाहू शकता. एकूण एक प्रकारचे हे गव्हापासून रांगोळी बनवली होती. याच्यानंतर ते तांदूळापासून बनवली होती, मूग तांदूळ मूगपासून बनवली होती. आणि इथे पण काय ठेवलं होतं ते झूम करू नाही शकलो, काहून काय माहीत. खूप काही युनिक बनवलं होतं. मुंगापासून हे फुलांपासून रांगोळी बनवली होती. आणि यासाठी जवाली यासाठी पक्षीसुद्धा ठेवले होते. आणि खूप वेगवेगळ्या प्रकारच्या शेवंती होत्या. तुम्हाला दाखवतो. गुलाबी, लाल, पिवळे, निळे, हिरवे सर्व प्रकारचे हे होते. आणि फळ फूलपासून त्यांनी असं काहीतरी युनिक बनवलेलं होतं, म्हणजे लोकांना पाहावं वाटेल. गुलाबाचं फूल रोज डेच्या दिवशी गुलाबाचं फूल दिलं जाते, ठेवलं जाते ते तसं. गुलाबापासून गुलदस्ते मस्त बनवले होते, म्हणजे कोणाच्या वाढदिवसाला द्यायचे असेल तर घेऊन जा इथून, पण त्याचे पेमेंट करावं लागते असं मला वाटलं. खूप वेगवेगळ्या प्रकारचे गुलाबाचे फुलं होते. 50 प्रकारचे गुलाबाचे फुलं होते, त्यांनी बॉटलमध्ये ठेवलेले होते. एक एक दाखवतो म्हटलं तर खूपच असं मोठा व्हिडिओ होईल आणि तुम्ही पाहसाल नाही. आणि काहीतरी घर बनवले होते, काहीतरी हे रोज तुम्ही वाचा. घर पण नवीन नवीन प्रकारचे बनवले होते. हे चिमणीचं घर हे टीव्हीत दाखवतात. आणि हा किल्ला महाराजांचा. अजून एकदा मला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हा व्हिडिओ जाते जाता शेअर करा. आणि खूप काही असे प्रोजेक्ट बनवलेले होते हे शिवाजी संतांना मुलांनाच बनवले असेल शिवाजी कॉलेजच्या. खूप वेगवेगळे असे प्रोजेक्ट पाहण्याजोगते प्रोजेक्ट होते. तुम्हाला एक एक प्रोजेक्टचा फोटो आणि व्हिडिओमध्ये दाखवतच आहे. तुम्ही पाहून सांगा कसा वाटते, मला कॉमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि माझा व्हिडिओ तुम्हाला पाहिल्यानंतर कसा वाटत आहे ते सुद्धा मला कॉमेंट्स बॉक्समध्ये सांगा, म्हणजे असेच व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन यायचे. तर याचसोबत असेच व्हिडिओ काढत असताना समोर जाता जाता वेगवेगळे प्रोजेक्ट दिसले आणि त्याचसोबत हे शंकरची ची पिंड होती आणि त्याच्यावर असं काहीतरी पाणी पडत आहे असं ते प्रोजेक्ट बनवलेलं होतं. खूप म्हणजे ओरिजिनलमध्ये पाहण्यासाठी खूप चांगलं असं दिसत आहे ते, असं मन भरून पाहावं ते. तर चला पहा मग.
आता त्यांनी एवढं मोठं प्रदर्शन ठेवलं, पण जेवणाची सोय तर लागेलच. सर्व प्रकारचं जेवण इथे उपलब्ध होतं. नाश्त्याचं वेगवेगळे नाश्ते, वेगवेगळे सर्व आम्ही पाहिले.
ओम काय झालं?
आणि त्याचसोबत एक तिथं याची नर्सरी होती. नर्सरी गार्डन म्हणजे तिथं झाडं विकत भेटतात आणि आपण घरी नेऊन एका कुंडीमध्ये लावल्या जाते. इथे सुद्धा ते विकण्याकरिता होते. मी गेलो, पाहिलं, मला आवडलेसुद्धा, पण घेण्याकरिता खिशामध्ये पैसे नव्हते. तर गेलो, व्हिडिओ काढला आणि वापस आलो, कारण की यूट्यूब फॅमिलीला तर सांगायचंच होतं ना, व्हिडिओ काढणं कंपल्सरी होतं.
अशा प्रकारे मी तुम्हाला सर्व दाखवलेलं आहे नेमकं इथे काय काय आहे, काय काय नाही आहे. तर खूप काही ट्रॅक्टर झोन, गाड्या, फॉर्च्युनर हे ते. तर असंच सपोर्ट करा माझ्या चॅनलला. तर पहा मग या प्यायले माझ्या रूमवरचे पहिले, माझ्या रूमवरचे पहिले या म्हटलं प्यायले.
यामधून निघाल्यानंतर झालंसुद्धा दिसले. ते जाण्याचा रस्ता दुसरा होता म्हणून तिथे झाडं लावलेले होते. आणि जाता जाता अजून एक युनिट दिसलं, ते म्हणजे सूर्यफुलाचं झाड. खूप दिवसानंतर पाहिलं सूर्यफूल, तर सूर्यफुलाचं झाड पण दिसलं आणि त्याचा व्हिडिओसुद्धा काढला, कारण की तुम्हाला दाखवायचं होतं ना, म्हणून व्हिडिओ काढला. आणि याचसोबत आजचा हा व्हिडिओ मी ते संपन्न करतो. बाकी आहे जरासा व्हिडिओ तुम्हाला पाहण्याकरिता, तर आजचा हा व्हिडिओ इथे मी संपन्न करतो आणि आता मी निघतो जाण्याकरिता. तर जाऊया, मला जाता जाता बाय, भेटूया समोरच्या व्हिडिओमध्ये. असाच माझा व्हिडिओ पाहत राहा आणि चला मग जाऊया. Thank you so much for watching my video. Thank you. तर बाय, भेटूया समोरच्या व्हिडिओमध्ये. Bye, hi, bye bye.